नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन केशवराव जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण हवामानाच्या अंदाजाचं एक व्हिडिओ बनवत असतो आणि हा आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मान्सून तर आला आहे पण पुढे काय हा मोठा प्रश्न आज आपण तिथे सांगणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे आपण स्वतः पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा या व्हिडिओला पाठवा. आता आपण जर पाहिलं तर हे बघा, हा मान्सूनचा लाल रेषा ज्या असतात हे 5 जूनपर्यंत मान्सून साधारणतः महाराष्ट्रामध्ये दाखल होत असतो. 10 जूनपर्यंत अर्धा महाराष्ट्र व्यापतो आणि 15 जूनपर्यंत जवळपास पूर्ण मान्सून व्यापतो. ही सर्वसामान्य स्थिती मान्सूनची असते. मात्र यावर्षी काय झालंय की यावर्षी आपण आधी सांगितलं होतं की साधारणतः 24 मेच्या दरम्यान मान्सून केरळात पोहोचेल आणि चक्रीवादळामुळं फक्त एकाच दिवसात 25 मेलाच हा मान्सून इथपर्यंत म्हणजे कोकणापर्यंत दाखल झाला आहे. आपण जर पाहिलं तर बघा, हा इथे जे तळ कोकण म्हणतो आपण इथपर्यंत मान्सून हा बघा, ही रेषा पहा, 25 मेला हे इथपर्यंत मान्सून दाखल झालाय. दाखल तर झालाय, मान्सून आलाय, आता पुढे काय? तर पुढे परिस्थिती अशी होते की आपण हा मॅप पहा, सोमवार ते बुधवार म्हणजे 26, 27 आणि 28 तारीख. 28 मे पर्यंत आपण जर पाहिलं तर पूर्ण तुमचं हे कोकण, सर्व कोकण, हा जो कोकणाचा भाग आहे हा पूर्ण कोकणामध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो. याच्यासोबतच आपण सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर याचा भाग, काही बीडचा भाग, काही परभणीचा आणि काही नांदेडचा भाग, इथे सुद्धा या 3 दिवसात आज, उद्या आणि परवा चांगल्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर हा पूर्ण राहिलेला महाराष्ट्र जो आहे हा एखाद दुसऱ्या ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका किंवा वादळी पावसाची शक्यता आहे. सगळ्यात जास्त इथे, त्यानंतर इथे, आणि कमी पाऊस किंवा तुरळक ठिकाणी पाऊस हा पूर्ण विदर्भ, मराठवाड्यातलं तुमचं हिंगोली जालना आलं, संभाजीनगर आलं, मध्य महाराष्ट्रातलं अहिल्यानगर पुणे आलं आणि खानदेश पूर्ण, पूर्ण विदर्भ, पूर्ण खानदेश आणि थोडासा मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातला भाग. इथे सोमवार, मंगळवार, बुधवार हे काही ठिकाणी वादळी पाऊस पडू शकतो. आपण जर पुढे गेलो, गुरुवारी काय परिस्थिती राहील हे जर पाहिलं तर गुरुवारी पावसात घट झालेली दिसेल एकदम. हा पूर्ण महाराष्ट्र जर आपण पाहिला तर कुठंच पाऊस नाही, कोरडं वातावरण व्हायला सुरुवात होईल गुरुवार नंतर, म्हणजे साधारणतः 28 तारखेनंतर तर 5 जूनपर्यंत, किमान 5 जूनपर्यंत हे वातावरण कोरडं राहील. कोकण वगळता कुठेही पावसाची फारशी शक्यता नाही. तापमानात वाढसुद्धा होईल. म्हणजेच काय होतंय, मान्सून कोकणात दाखल होतोय आणि तिथं तो रेंगाळतोय असं म्हणायला हरकत नाही. त्याचा पुढचा प्रवास तो थांबतो किंवा तिथंच तो रेंगाळतोय. त्यामुळं मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेल की पेरणीची घाई कोणीही करू नका, कारण पुढे जे आहे दोन गोष्टी आहेत. एकतर मान्सून ब्रेक घेतोय म्हणायला हरकत नाही किंवा थांबतोय किंवा रेंगाळतोय म्हणून तापमानसुद्धा वाढणार, एकदम ऊन पडणार, 40 डिग्रीपर्यंत तापमान जाऊ शकतं. त्यामुळं पेरणी केली आणि नंतर एकदम उघडलं तर हवा सुटते, तापमान वाढतं, जमिनीतला ओलावा उडून जायला काही वेळ लागणार नाही. दुसरी गोष्ट, सोयाबीनसारख्या पिकांच्या पेरण्या केल्या इतक्या लवकर तर ते काढायला सुद्धा लवकर येईल आणि तेव्हा जर पाऊस पडला तर तिथं सुद्धा मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नका. किमान 5 जूनपर्यंत तरी परत पाऊस ॲक्टिव्ह होत नाही, मान्सून ॲक्टिव्ह होत नाही. त्याच्या पुढे किती दिवस लागेल, लगेच 5 जून नंतर लगेच 6ला होईल असं नाही, पुढं किती दिवस लागेल माहीत नाही. त्यामुळं पेरणी करू नका. लागवडी तुम्ही करू शकता. आता बघा, हे 1 जूनचं चित्र पहा. 1 जूनला सगळं क्लिअर झालंय, म्हणजे रविवार, 1 जून म्हणजे येणारा रविवार, सगळं क्लिअर झालंय, कुठंच नाही, पाऊसच नाही आहे. ज्यांच्याकडं पाण्याची व्यवस्था आहे, संरक्षणात्मक ओलीत जे करू शकतात अशा शेतकऱ्यांनी कापसाची लागवड करायला हरकत नाही, पण पाण्याची व्यवस्था असेल तर अशा शेतकऱ्यांनी लागवड करायला हरकत नाही. हे 1 जूनचं चित्र आहे. काय होतंय बघा, 1 जूनला हे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या भागातून मोठ्या प्रमाणात कोरडी हवा ही येणार आहे. ते होऊ शकतं 5-10 जूनपर्यंत सुद्धा कोरडं वातावरण त्याच्यामुळं राहील. त्यामुळं मान्सून हा जिथं होता तिथेच राहू शकतो. त्यामुळं कोणीही पेरणीची घाई करू नका. पाण्याची व्यवस्था असेल तर कापसाची लागवड तुम्ही करू शकता. तर हा अत्यंत महत्त्वाचा आपला विषय होता. आज आपण लाईव्ह जे घेणार आहोत ते विविध वाणांचं वैशिष्ट्य, सोयाबीनमध्ये कोणते कोणते वाणं आहेत, कापसामध्ये कोणते कोणते वाणं आहेत, तुरीमध्ये, उडदामुगामध्ये, मक्यामध्ये, अशा सगळ्या पिकांमध्ये खरीपाचे जे पिकं आहेत त्यातले विविध पिकांच्या विविध वाणांचे वैशिष्ट्य याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. लाईव्ह संध्याकाळी 7 वाजता आहे, आपण याचा सुद्धा लाभ घ्यावा. धन्यवाद.